नमस्कार मित्रांनो, नववर्षामध्ये Poojas Recipes कडून तुमचे सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही गोड पदार्थापासून व्हायला हवी, त्याकरिता आज आपण सर्वांचाच आवडता असा गोड पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे रसमलाई. रसमलाई बनवण्यासाठी आपल्याला एक लिटर दूध लागणार आहे. मी हे जे दूध घेतले आहे ते गाईचे दूध घेतले आहे. गाईचे दूध घ्यायचे कारण असे की गाईच्या दुधामध्ये फॅटचे प्रमाण हे कमी असते, म्हशीच्या दुधामध्ये फॅट भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आपण जेव्हा ते दूध उकळवू तेव्हा त्यामधून तूप रिलीज होईल व त्यामुळे आपली रसमलाई फाटू शकते. म्हणूनच आपल्याला गाईच्या दुधाचा वापर करायचा आहे. तुम्हाला म्हशीचे दूध वापरायचे असेल तर फॅट काढलेले दूध वापरले तरी देखील चालू शकते. आपण जे एक लिटर दूध घेतलेलं आहे ते आपण गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला एक उकळ काढून घ्यायचा आहे. जोपर्यंत दुधाला उकळ येतोय तोपर्यंत आपण यासाठी लागणारं विनेगर तयार करून घेणार आहोत. इथे मी एक बाउल घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन टीस्पून इतकं विनेगर काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, एक चमचा आणि हा दुसरा चमचा. यामध्येच आता आपण दोन चमचे पाणी काढून घेऊया. हे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दूध फाडण्याकरिता वापरायचं आहे. दुधाला इथे उकळ आलेला आहे. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि आपण जे विनेगर आणि पाण्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला थोडंसं काढून घेते आणि व्यवस्थित दुधामध्ये एकजीव करून घेते. गॅस इथे आपण बारीकच करून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता दूध फाटायला इथे सुरुवात झालेली आहे. आता जे उर्वरित पाणी आहे ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. थोडा वेळ मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपलं दूध चांगलं फाटलेलं आहे. आता आपण हे एका चाळणीवरती काढून घेणार आहोत.
इथे मी एक मलमलचा कपडा घेतलेला आहे, त्यावरती तयार केलेला आपण हा जो छेना आहे तो काढून घेणार आहोत. आता आपल्याला हा थोडासा धुवून घ्यायचा आहे, कारण की आपण यामध्ये विनेगरचा वापर केलेला आहे, तर विनेगरचा वास निघून जावा त्यासाठी आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने या पद्धतीने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यातला जो आंबटपणा आहे तो निघून जाईल. स्वच्छ पाण्याने इथे आपण धुवून घेतलेला आहे. आता आपण व्यवस्थित हे असं पाणी याच्यातलं आहे ते हाताने पिळून घेणार आहोत. हे बघा, जेवढं आपल्याला दाबून पाणी काढता येईल तेवढं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. इथे आपण यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. उर्वरित जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याकरिता इथे मी एक नॅपकिन घेतलेला आहे. या पद्धतीने आपण हे असं यामध्ये रॅप करून घेणार आहोत आणि यावरती आपल्याला जड वस्तू ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून नॅपकिन मध्ये जो काही पाण्याचा अंश असेल तो निघून जाईल. तर हे बघा, या पद्धतीने आपण इथे असा खलबत्ता ठेवून घेतलेला आहे. काहीतरी वजन ठेवायचं जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल. आता आपल्याला हे पंधरा मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण हे उघडून बघूया. हे बघा, हे बघा इथे आपला मस्तपैकी छेना बनून तयार झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हा मोकळा करून घेणार आहोत. आपल्याला हा छान मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही एकतर हाताने करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा करून घेऊ शकता. हाताचा आपला हा भाग आहे ना, ह्या भागाने आपल्याला या पद्धतीने असं व्यवस्थित मळून मळून एकजीव करून घ्यायचा आहे. बघा, याच पद्धतीने आपण चांगलं सॉफ्ट होईपर्यंत मळून घेणार आहोत. इथे आपण छेना अगदी सॉफ्ट होईपर्यंत मळून घेतलेला आहे. आता आपल्याला याला बाइंडिंग देण्याकरिता यामध्ये कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा आहे. तर इथे मी एक टीस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण हे मळून घेऊया.
इथे आपला मळून तयार झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे पेढे तयार करून घेणार आहोत. तर जेवढ्या आकाराचे आपल्याला रसमलाई तयार करून घ्यायचे आहे तेवढ्या आकाराचा आपल्याला पेढा याचा काढून घ्यायचा आहे. हातावर हलक्या हाताने असं मळून घ्यायचा आहे आणि गोल शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, हलका थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण सर्व तयार करून घेणार आहोत. इथे आपले सर्व पेढे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला साखरेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. त्याकरिता इथे मी पाऊण कप इतकी साखर घेतलेली आहे, ती आपण कढईमध्ये काढून घेणार आहोत आणि तीन पाव इतकं आपल्याला यामध्ये पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, हा एक पाऊण कप, हा दुसरा आणि हा तिसरा. आता गॅस इथे आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि उकळ काढून घ्यायचा आहे. पाण्याला इथे उकळ यायला सुरुवात झालेली आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपण इथे उघडून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला यामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत साखर पूर्णपणे मेल्ट होत नाही तोपर्यंत. इथे पाण्याला छान उकळ आलेला आहे. आपण जे गोळे तयार करून घेतलेले आहेत ते आपल्याला एक एक करून यामध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व गोळे इथे आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला दोन मिनिटं झाकण न ठेवता ओपनच दोन मिनिटांसाठी उकळवून घ्यायचं आहे. दोन मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपली रसमलाईचा आकार सुद्धा वाढलेला आहे. आणखीन आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर गॅस इथे आपल्याला फुलच ठेवून घ्यायचा आहे आणि झाकून आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी अशीच उकळवून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, तुम्ही बघू शकता रसमलाईची साईज किती मोठी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बाजूला थंड करून घेऊया. जोपर्यंत आपली रसमलाई थंड होतीये तोपर्यंत आपण रसमलाईसाठी लागणारं दूध तयार करून घेणार आहोत. तर इथे मी पॅनमध्ये अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण एक उकळ काढून घेणार आहोत. तर गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. दुधाला इथे छान उकळ आलेला आहे. इथे मी एक मोठा चमचाभर दुधामध्ये केशराच्या काड्या भिजवून घेतलेल्या आहेत, तर ह्या सुद्धा आपण यामध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून दुधाला कलर खूप छान येईल. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे दूध एक पाच ते सात मिनिटांसाठी उकळवून घ्यायचं आहे.
बाजूला जी मलाई जमा होते ना ती सुद्धा आपल्याला चमच्याने यामध्येच काढून घ्यायची आहे. एकसारखं हलवून आपण दूध थोडंसं आटवून घेऊया. चार ते पाच मिनिटांसाठी इथे आपण दूध छान उकळवून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपल्याला पाव कप इतकी साखर काढून घ्यायची आहे. हे दूध थोडंसं कमी गोड असतं त्यामुळे इथे मी पाव कप इतकीच साखर वापरलेली आहे. जर का तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता आपल्याला साखर टाकल्यानंतर आणखीन एक दोन ते तीन मिनिटांसाठी हे दूध उकळवून घ्यायचं आहे. रसमलाईसाठी लागणारा दूध इथे बनून तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे आपले दोन्ही पण पदार्थ थंड झालेले आहेत. आता आपल्याला रसमलाईतलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून त्यामधलं सर्व पाणी निघून जाईल. याच पद्धतीने आपण सर्व काढून घेणार आहोत. सर्व रसमलाई इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तयार दूध आता आपल्याला यावरती काढून घ्यायचं आहे. यावरतीच आता आपण थोडेसे बदामाचे काप काढून घेणार आहोत आणि थोडेसे पिस्त्याचे काप. हे बघा, आता आपल्याला हे दोन ते तीन तासासाठी असंच बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तीन तासानंतर तुम्ही बघू शकता इथे आपली रसमलाई अगदी परफेक्ट सेट झालेली आहे. अगदी हलवाई बनवतो तशीच आपली रसमलाई बनवून तयार झालेली आहे. जर का तुम्हाला याच पद्धतीने रसमलाई बनवायची असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन जर का तुम्ही रसमलाई बनवली अगदी परफेक्ट बनेल व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.